नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका ऋषिकेश राक्षे, RR ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कंटिन्यू करणार आहे आपले प्रमित सोनावणे, कारण की तो आणि त्यांचा एक जीवलग मित्र, तर दोघंच जण ताम्हिणी घाटात चाललेले आहे.
आज आम्ही चाललोय एकोले व्हॅली. आमचा फर्स्ट टाइमचा मित्र नाही आहे आणि माझा जीवाचा तुकडा, माझं काळीज ते सुद्धा नाही आहे.
आम्हाला माफ करा, कारण की आमची ड्युटी आणि मुलगी सांभाळायला लागते आम्हाला.
तर मी तुम्हाला याच्या पुढचा ब्लॉग मी तुम्हाला दाखवतो काय काय असतं काय काय नसतं. ठीक आहे, भेटू सरळ आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. आता आम्ही आलो होतो सुमन फ्लेममध्ये, रविवार पेठमध्ये आलो आम्ही. आता इकडं सगळं खरेदी झाली आमची टोटली.
इंडियामध्ये 18 स्टेट्स त्यांनी कव्हर केले सायकलवरती.
आम्ही हे असे 3-4 सगळं हे घेतलंय.
हे जे आहे एक इकडे जाणार आणि एक याला काच्यामध्ये जाणार.
येस.
तो क्रॉस स्लो मध्ये चालू करायचा. ओके. एवढा स्लो.
माझ्या लाडक्या मित्रांनो, आता आपण घरामध्ये पहिले ट्रायल घेतोय चहा करायची. तर माझी आई आणि माझी लेक चहाचं प्रात्यक्षिक घेत आहेत या ठिकाणी. बघूयात आपण. हा आज गॅस नवीन आणलाय. ही माझी लेक प्रजवी. प्रजवी हाय कर, मम्मी हाय कर. हां, तर आता बघूयात आजचा चहा कसा होतोय, आजचा चहाचा बेत कसा करतोय ते बघूयात. तर चहापत्ती टाकली आहे. हा पोर्टेबल गॅस, हा तुम्हाला सहज उपलब्ध होऊ शकतो. फक्त 100 रुपयाचं रिफिल भेटतं आणि हा गॅस भेटतो 350 रुपयाला.
दोन.
आता माझी लेक चहा करते. 2 चमचे साखर प्रजवी. आजचा खरं तर हा खूप वेगळा अनुभव आहे. आज आम्ही चाललो ताम्हिणी घाटामध्ये.
अजून थोडे.
मुळशी डॅमच्या बाजूला छोटासा एक स्पॉट बघितला आम्ही, ताम्हिणी घाटाच्या थोडंसं अलीकडं. बघूयात आता काय होतंय.
नंतर.
साधारणतः 6-6:30पर्यंत आम्ही निघू. घरामध्ये पहिले ट्रायल घ्यावा असा विचार केला, परत तिकडे गेल्यावर ती नवीन वस्तू चालते चालत नाही, म्हणून एक छोटासा प्रयत्न केला. बघत काय होतं आता. आज सकाळी आम्ही टेंट आणला होता डिकॅथलॉनमधून. ठेव प्रजवी खाली, खाली ठेव. ह्या टेंटची किंमत आहे साधारणतः 6,000 ते 6,500. हा 4 लोकांसाठी टेंट आहे. हा 4 लोकांसाठी तुम्ही इथं बघू शकता. टोटली क्वालिटी पण याची चांगली आहे. 4.5 किलोचा टेंट आहे हा. तुम्हाला संध्याकाळी दाखवतो ओपन करताना मी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मस्तपैकी याला उकळी आली आहे. आता आमच्या मातोश्री आणि आमच्या लेकीश्री या चहा गाळतायत.
उकळलेलं दाखव ना.
त्याला प्रॉपर अशी उकळी आली चहाला, मस्त चहा झालाय. आणि हा चहा जर कधी जंगलात, नदीच्या बाजूला, ओढ्याच्या बाजूला प्यायला असता तर किती मजा आली असते मित्रांनो. चहा मस्तपैकी उकळलाय. आता आई आणि प्रजवी हे चहा देतील मला प्यायला मस्तपैकी. आता आईने दूधसुद्धा ठेवलंय, ते संपून जाईल एका दिवसात. मम्मी जर तू दूध ठेवशील, चपात्या भाशीन त्याच्यावर संपून जाईल ते.
चाळणी, चाळणी धर, चाळणी धर.
मित्रांनो, तुम्ही चहा प्यायला येऊ शकता. आमच्या प्रजवीने आणि आमच्या आईने चहा केलाय. बघूयात ह्या चहाची चव कशी लागते ते तुम्हाला नक्कीच सांगतो. आणि विशेष म्हणजे आपल्याला उद्या उद्या भेटायचं आहे, म्हणजे आज संध्याकाळीच आपल्याला भेटायचं आहे. बघूयात चुलीवरचा चहा, सॉरी माफ करा मित्रांनो, आपल्या नवीन घेतलेल्या शेगडीवरचा चहा कसा लागतोय. तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय, टेंट वगैरे घेतलाय सगळा, आता चाललोय आम्ही. बघूयात आता पुढच्या घडामोडी तुम्हाला सांगतो. साधारणतः इथून जायला माझ्या माहितीप्रमाणे 2 तास लागतील. आता सगळं सामान बाईकला बांधायचं आणि निघायचं. तिकडे पोचलं टेंट कसा बांधतात, अजून कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सगळं सांग. भेटू आता डायरेक्ट एकोले व्हॅलीमध्ये. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता आपण गाडीला सगळा टेंट वगैरे बांधलाय, ब्लँकेट, काडीपेटी, आपला पोर्टेबल गॅस आपण सगळं घेतलंय. आता आपल्या निळ्या घोड्यावरती आपण निघालोय. आता आविष्कारमध्ये आता निघालोय आपण इकडनं. साधारण 2 तासाचा प्रवास आहे. वेळोवेळी तुम्हाला सगळी माहिती देत जाऊ. या येवलेचा चहा प्यायला आमचे परम मित्र आकाश. आता आम्ही चाललोय, जस्ट म्हणलं थोडासा चहा प्यावा आणि पुढे निघावं. इकडनं साधारणतः एक 2 तासाचा प्रवास आहे आणखीन. आता तुम्ही पाठीमागं बघू शकता येवले अमृततुल्य. इकडनं पुढे चाललोय आता आम्ही ताम्हिणी घाटात. आता आम्ही आग लावण्यासाठी लायटर घेतलंय खरं. तिकडं जास्त वारा वगैरे असेल. सर तुम्ही काय घेताय आता? ओडोमॉस घेतलंय. बघूयात आता काय होतं.
ज्या ठिकाणी जाणार आहे त्या ठिकाणी भरपूर मच्छर वगैरे असणार आहे, सेफ्टीसाठी.
इनके जास्त मच्छर असतील तर सेफ्टीसाठी कधी पण टेंट केलाय. इथं मच्छर नाही म्हणून आता आपण डोर ओपन ठेवलंय. हे असे बूट इथं ठेवलेत. सगळं सेटअप करून झालंय. आपली पल्सर लांब लांबपर्यंत जिकडं बघावं तिकडं डोंगर झाडी. आमचे मोरे साहेब खिडकी शोधतायत. हे आम्ही एक नंबर वातावरण वाटते आतमध्ये. चला आता मित्रांनो थोडे आराम करतो मस्तपैकी. ट्रेनमधनं बाहेर आलोय आम्ही, कोणच दिसत नाहीये. मोरे साहेब चला पहिले बाहेर चला तुम्ही, जरा बूट सांभाळून घाला, जंगल आहे, धोका असू शकतो सापाचा वगैरे. साधारणतः घड्यात वाजलेत 1:30 वाजलेत. आम्हाला काय काही केलं झोप येत नाहीये. मग आता आम्ही शेवटी विचार केला की आता आम्ही टेंटच्या आजूबाजूला जंगलामध्ये फिरू थोडंसं. तिथं लाकडं आणली होती आम्ही शेकोटी करायला, पण केली नाही आहे. सकाळी आम्ही याच्यावरतीच चहा नाश्ता करू. आता मित्र घड्याळवाले 6:30 झालेत. आकाश मोरे आता आपला टेंट उघडतायत. वाव, या सुंदर अशा दिवसाची सुरुवात, सूर्योदय, तिकोना किल्ल्याचं दर्शन सकाळ सकाळ, महाराजांची आलेली क्षणात आठवण. सूर्य किती सुंदर उगवतोय बघा मित्रांनो.
Feels like I've had too much of But I'm not ready to give in.
सुंदर असं वातावरण. काल चिखलामध्ये अडकलेली पल्सर. सूर्य उगवणे आणि सूर्य मावळणे याला सूर्यास्त आणि सूर्योदय असे म्हणतात. या आपल्या आयुष्यात घडणाऱ्या रोजच्या घटना, पण ठिकाण बदलले की सगळा संदर्भच बदलून जातो. माझी प्रामाणिक इच्छा आहे या ठिकाणी तुम्ही एकदा तरी असं या निसर्गरम्य ठिकाणी तुम्ही यावं. समोर वाहणारं पाणी, संत गतीने ओरडणारे सगळे पक्षी, आपला हा टेंट, हे खराब झालेले पल्सर, खूपच मनमोहक करणारं वातावरण या ठिकाणी. सकाळच्या सूर्याला प्रणाम. जिथंपर्यंत नजर जाते ना तिथंपर्यंत नुसतं पाणी आणि पाणी आणि पाणीच आहे इथे. एकदम मस्त गरम पाणी आहे. हा आपला तिकोना किल्ला. पाण्यामध्ये जरी थांबलं ना आपण तरी मासे पायाला चावतायत. एकदम नॅचरली स्पा इथं भेटते तुम्हाला तुमच्या पायाचं. तुम्ही जर बारकाईने बघत असाल ना तर इथं कासव पण आहे, तुम्हाला दिसेल कासव. शांतपणे बघा, मी खूप लांबून झूम केलंय.
Feels like I've had too much of drama, but I'm not ready to give in.
भयानक अशी अवस्था झाली बुटाची आणि गाडीची देखील. गाडी पूर्ण चिखलामध्ये रुतली होती गाडी, अख्खा चिखल चिखल झाले गाडीच्या वरती खाली. आणि हा माझा बूट, आता पहिले बूट स्वच्छ करून घेतो पाण्यामध्ये, पुढचा कार्यक्रम पुढं. ॲक्च्युली खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, आमच्याकडे पाण्याच्या बाटल्या संपल्या होत्या. नंतर मग आम्ही डोकं लावलं आपल्या मोरे साहेबांनी, त्यांनी धरणाचं पाणी आणलं आहे. तसं आपण अख्खं PCMC हेच पाणी पितं, एकदम शुद्ध पाणी.
शुद्ध पाणी एकदम.
तुम्ही बघू शकता. आता आपण 100 डिग्री सेल्सिअसला आपण त्याला उकळवणार आहे. आता मोरे साहेब पहिले पाणी तापवत आहेत. आपला छोटासा गॅस, चला आपला गॅस तर पेटला आहे. आता तुम्हाला दिसत नाही आहे पण गॅस पेटला आहे बऱ्यापैकी. तुम्ही बघू शकता मित्रांनो हा जुगाड, या साईडला बॅग, ह्या साईडला बॅग, मध्ये जॅकेट आणि याच्या खाली मस्त पाणी गरम होतं आहे. या पाण्यामध्ये आपण करतोय प्रथमतः मॅगी. तुम्हाला दिसेल थोडंसं उकळी इथे चालू झाली उकळी याला. कसं पाणी उकळते तुम्ही बघू शकता.
हा पोर्टेबल गॅसची किंमत फक्त 350 रुपये. तुम्हाला जर पाहिजे असेल ट्रेकिंगसाठी तर हा बोराळीमध्ये तुम्हाला भेटून जाईल सहज. आता मित्र धरणातलं पाणी जे होतं ते टोटली पिण्यायोग्य आपलं झालं आहे. त्याच्यामध्ये पहिले आपण पोहे तयार करतोय, म्हणजे हे रेडी टू ईट पोहे होते, नो कुकिंग ओनली इटिंग. हे पोहे आपण तयार करतोय.
मित्रांनो, आता पोहे जे आहेत ते आपण 3 मिनिटासाठी ठेवलेले आहेत. पाणी टाकून, याच्यामध्ये गरम पाणी जे आहे ते टाकून रेडी टू ईट आहे ते पोहे. आता ते झाल्यानंतर आपण जे आहे मॅगीसाठी मॅगी चालू केलेली आहे बनवायला. उकळलेल्या पाण्यामध्ये आपण मसाला जसे आपण मॅगी करतो त्या पद्धतीने आपण करणार आहे. मला असं वाटतंय जरा की पाणी जरा कमी कमी आहे. तुम्ही सांगा मला कमेंट करून पाणी बरोबर होतं की कमी होतं. तर आमचे मित्र जे आहेत ते प्रॉपर शेफ आहेत, जे काही करतात चिकन बनवायचं झालं किंवा काही करायचं झालं तर सर आमचे पुढे असतात. मीठ, मसाला, मिरची काय त्यांचं एकदम मूल्यमापनच एकदम व्यवस्थित असतं ते. बघूयात आता दोन्हींची टेस्ट कशी होते ते आम्ही तुम्हाला व्हिडिओ संपल्यानंतर सांगतो.
मॅगी.
मित्रांनो, पोहे आमचे तयार आहेत खाण्यासाठी.
मित्रांनो, या नाश्ता करायला पोहे आणि मॅगी, मॅगी आणि पोहे हे आमचे आकाश मोरे. आपला हा गॅस आणि हा झालेला कचरा कोणी जरी टेंटिंग करत असेल तर आपल्या आजूबाजूला आपण जो कचरा जो घाण करतो ती उचलणं खूप महत्त्वाचं आहे. आमचं असं ठरलं होतं की मी पाणी आणणार आणि मोरे चहा बनवणार. आता मोरे चहा बनवत आहेत. मोरे गॅस चालू आहे ना? उकळलं का? चहा चांगला बनवा. हो मास्तर, मास्तर.
हो.
मित्रांनो, मस्तपैकी चहाला उकळी आली आहे. एका साईडला पोह्याचा बेत आहे आणि एका साईडला चहा, एका साईडला तिकोना असा गड, एका साईडला पल्सर. या मित्रांनो चहा प्यायला. आमचा जुगाड चालू झालाय, चहा गाळलाय आम्ही. माझं बोट भाजलं, बोट भाजलं, माझं लक्ष दे केलाय. मित्रांनो, चहाची तलब झाली ॲक्च्युली, पण या ठिकाणी आपण जुगाड असा केलाय की जी आपली प्लेट होती ती प्लेट आपण अशी राऊंड केली आणि चहाचा कप केलाय. बघू त्या चहा कसा होतोय. अप्रतिम असा चहा झालाय, खूपच सुंदर. आणि वातावरण तर तुम्हाला माहितीच आहे. मित्रांनो, या चहा प्यायला या ठिकाणी आपण बघू शकता 900 वर्षापूर्वीचा छोटंसं मंदिर आहे. हे जे तुम्ही लहान लहान जे बघू शकता ते ह्या गावामध्ये जे कोण चांगलं काम करत होते त्यांच्या नावाने हे छोटे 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 पिंड तयार केलेत. मी तुम्हाला मंदिराची बॅकसाईड दाखवतो. या मंदिराला कुठलाही सिमेंट किंवा कुठलाही प्रकारचं चुना कात वापरले नाही आहे. टोटली फक्त दगडी बांधकामामध्येचं काम केलं आहे. ज्या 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 लोकांनी उत्कृष्ट काम केलं आपापल्या गावामध्ये त्यांच्या नावाने एक एक ही पिंड बांधली.
Feels like I've had too much of drama.
But I'm not ready to give in.
ही तुम्ही पिंड पाहू शकता, ही स्वयंभू पिंड आहे. याला कुणीही बनवलं नाहीये. असं म्हणतात की रोज या गावातले गाई येऊन ह्या दगडावरती दूध द्यायची आणि त्यांनी तयार झालेली पिंड आहे. बांधकाम अतिशय साध्या पद्धतीचं, असं वाटतं जसं दगड दगड ठेवलेत आणि ॲक्च्युअलमध्ये देखील तसंच आहे.
Feels like I've had too much of drama, but I'm not ready to give in.
मित्रांनो, आता आपली भटकंती इथे थांबलेली आहे. तर आता इथून आपला परतीचा प्रवास, जसा आपण आलो सुखरूपपणे तसंच आपण आता इकडनं घरी जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार.
आणि भयंकर ऊन झालंय. तुम्ही जर तुम्हाला यायचं असेल सकाळी 9 ते 12च्या आतमध्ये या. आता टायमिंग खूप झाला आहे म्हणून तुम्ही 12च्या आतमध्ये यायचा प्रयत्न करा. नमस्कार, भेटू.
आता वाजलेत आता एक 10:30 वाजलेत, पण असं ऊन जे आहे ते जवळपास 12:30 1च्या दरम्यानचं ऊन आहे.
ऊन भयंकर असं ऊन झालंय. ठीक आहे, चालतंय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.